नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण गोल गळ्यावरती बघा कॉपरची लेस वापरून एक सुंदर अशी blouse design बनवणार आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा आज आपण काय केलेलं आहे, मेन फॅब्रिक आणि अस्तरचा ब्लाऊज आहे ते एकमेकावरती जोडून घेतलेला आहे. गोल गळा रेडी केलेला आहे आणि आता गोल गळ्यावरती एक लहान नाजूक अशी लेस लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा मी काय करते, खडूने मार्किंग कोणत्या पद्धतीने करते ते बघून घ्या. तर बघा 1 इंचावरून काय केलेलं आहे, खडूने मार्किंग केलेलं आहे आणि खालच्या बाजूपर्यंत मार्किंग केलेलं आहे. बघू शकता खालच्या बाजूला अर्ध गोल आणि गोल गळ्याच्या साईडने पण आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. तर बघा आता आपण काय करणार आहे, कॉपरची फुलाची लेस वापरणार आहे. बघू शकता कॉपर कलर आहे आणि ब्लाऊजचा काठ जो होता तो कॉपर कलरचा होता, त्यामुळं मी अशी मॅचिंग अशी लेस लावलेली आहे. तर बघा लेस आपण जे मार्किंग केलेलं आहे त्या पद्धतीमध्येच आपल्याला मार्किंगवरून थोडी थोडी अशी प्लेट पाडत पाडत लेस बसवायची आहे. तर बघा जशी व्हिडिओमध्ये दिसते त्या पद्धतीने तुम्ही बसवू शकता. तर बघा लेस आपली ब्रॉड लेस बसवलेली आहे मी, त्यामुळं गळा अगदी सुंदर दिसत आहे, त्यामुळे त्याच्यावरती आपण डबल शिलाई मारलेली आहे. बघा आता लेसचा आकार जो आहे आपल्याला डिझाईन जे आहे ते दुसऱ्या बाजूवरती आणण्यासाठी लेस थोडीशी मी कट करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता बघा गळ्यावरती व्यवस्थित बसवून घ्यायचे आहे. तर बघा तर व्यवस्थित आपला खडूचं जे मार्किंग असतं त्याच्यावरती तुम्हाला ही लेस लावून घ्यायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आणखीसुद्धा आपली डिझाईन थोडीशी राहिलेली आहे. त्याच्यावरती काय डिझाईन मी करणार आहे ते तुम्हाला समजणार नाही, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल ज्यावेळेस मी व्हिडिओचं नोटिफिकेशन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत मिळून जाईल. तर बघा गळा किती सुंदर दिसायला लागलेला आहे. आता बघा मी काय केलेलं आहे, ब्लाऊजच्याच कपड्याचे चौकोन कट करून घेतलेले आहेत आणि त्याचे आपल्याला ट्रायअँगल तयार करून घेतलेले आहेत 2 बाय 2चे, किंवा तुम्ही मोठे ट्रायअँगल पाहिजे असेल तर थोडेसे मोठे 3 बाय 3चे चौकोन कट करून घेऊ शकता. आता सुई दोऱ्याच्या सहाय्याने काय करायचं, आपल्याला त्या ट्रायअँगलवरती हातशिलाई घालायची आहे आणि त्याच्या फुलाच्या जशा पाकळ्या असतात तशा पाकळ्या रेडी करून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही. तर 5 पाकळ्याचं किंवा 6 पाकळ्याचं फूल तुम्ही तयार करून घ्या आणि त्याच्यावरती बघा असं अटॅच करायचं आहे. तर बघा तुम्ही सुई दोऱ्याने अटॅच करू शकता किंवा मशीनवरती सुद्धा हे अटॅच करता येत आहे. तर बघा मी मशीनवरती अटॅच करणार आहे.
तर बघा, थोडासा आतल्या बाजूवरती राऊंड शेपमध्ये त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपली शिलाई जी आहे ती बाहेर दिसणार नाही आणि पाकळ्या ज्या आहेत सुंदर अशा उभ्या राहतील. मस्तपैकी फुलं जसं आपलं फुलं असते तशा व्यवस्थित दिसतील अशा पद्धतीमध्ये आपल्याला शिलाई मारायची आहे. तर बघा, आपला असा गळा रेडी झालेला आहे. आता त्याच्यावरती तुम्हाला एक शो बटन किंवा हे बसवून घ्यायचं आहे. तर बघा, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.